लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः म्हणजे कोरड पाषाण. ही म्हण मला आठवायला लागली आणि त्या कोणत्या व्यक्तीबद्दल लागू होती ते मी काय सांगत नाही आता, कारण आज देशाचे पंतप्रधान काय म्हटले की आपल्या देशामध्ये बाहेरून येणाऱ्या वस्तूंची संख्या वाढते, त्याच्यामुळं आपले पैसे जास्त जात आहे, त्याच्यामुळं शपथ घ्या की आपण बाहेरच्या ज्या वस्तू घरामध्ये वापरतोय त्याची लिस्ट बनवा. खूप सुंदर वाक्य बोलले साहेब. हे जर 10 वर्षापूर्वी तुम्ही बोलले असते आणि चायनामधून येणारं मटेरियल, आपण बाहेरून घेणारी मोझंबियामधून घेणारी तूर, सोयाबीन आणणारं आपण ब्राझीलमधून आणणारं सोयाबीन जर आणलं नसतं तर आज शेतकरी समृद्ध झाला असता. परंतु तुम्ही लिस्ट बनवायला सांगताय, परंतु तुम्हाला लोकांना तुम्ही मूर्खात काढतात का हो? लोक एवढे मूर्ख राहिलेले नाहीयेत. बाहेरून येणाऱ्या ज्या वस्तू आहेत देशात आपल्या येणाऱ्या देशात, ह्या कस्टम क्लिअरन्स करून, म्हणजे पोर्टवरती असेल, एअरपोर्टवरती असतील, ह्या गोष्टी कस्टम क्लिअरन्स करून येतात आणि त्या आणायच्या का नाहीये हे भारत सरकारच्या हातात असतं. त्याचा जर टेरिफ वाढवला बाहेरून येणाऱ्या वस्तूंचा तर किंवा त्याचे टॅक्सेस जर वाढवले तर ते आपल्या देशात येणारच नाहीयेत. सपोज तुम्ही आता सांगितलं की गणपतीची मूर्ती सुद्धा बाहेरच्या देशातून यायला लागली चायनामधून. अहो साहेब, मला एक तुम्हाला सांगायचंय, जर तुम्ही बाहेरून ती येऊच नाही दिली तर लोक भारतातली एवढी समृद्ध आहेत की ती मातीची मूर्ती बनवून त्यांची श्रद्धा देवावरती आहे, या माती जल जंगल जमीनवरती आहे, ती मातीची मूर्ती बनवून त्याची पूजा करू शकतात. पण तुमचं ना प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं, परंतु ह्याच्यामधून तुम्ही किती अज्ञानी आहेत हे उघडकीस पडायला लागले हो. त्याच्यामुळं आम्हाला थोडीशी तुम्ही भाषण करण्यापूर्वी ना ते टेलिप्रॉम्प्टर कोण लिहून देतोय ना त्याचीच जरा आम्हाला भीती वाटायला लागली, कारण त्याची नोकरी जाईल आता, कारण तो काहीतरी लिहून देतो, तुम्हाला काय माहिती नसतं किंवा असलं तरी तुम्ही लोकांना चेकिंग करतात की देशभक्ती दाखवायला जातात, परंतु त्याच्यात अज्ञान तुमचं तुमच्याकडून चुकीनं दिसून येतं. त्याच्यामुळं माफी मागावी अशी वाटते मला, कारण तुम्ही जे बोलताय ना साहेब, त्याच्यापूर्वी थोडासा देशाचे पंतप्रधान म्हणून त्या पदाचा आम्ही सन्मानच करतो. तुम्ही जे काही चांगले कधी निर्णय घेतलेले असतील त्याचा पण सन्मान करतो, परंतु ज्या भारतामध्ये वस्तू येत आहेत त्या कस्टम क्लिअरन्स करून येत होत असतात. आणि आज चायनामधून आपण ज्या वस्तू मागवतोय तर तुम्ही डायरेक्ट सांगा ना, तुम्ही अमेरिकेच्या ट्रम्पच्या वाक्यावरती देशाचं आपलं युद्ध भारतातल्या सर्व सैनिकांना थांबवताय. तुम्ही मोदी साहेब, माझी नम्रतेची विनंती आहे तुम्हाला, एक शपथ घ्या, परदेशी कुठलेही आम्ही पुरस्कार स्वीकारणार नाहीयेत, ट्रम्पची कुठलीही गोष्ट आम्ही ऐकणार नाहीयेत, परदेशातून कुठलीही गोष्ट घेणार नाहीयेत. भारत देश सक्षम आहे आणि भारतातली लोक तेवढं कॅलिबर आहे. आज परदेशामध्ये जाऊन ते लोक का परदेशामध्ये सेटल व्हायला लागले सांगू साहेब? कारण तुम्ही परदेशी लोकांचं ऐकायला लागला.
आणि हे भारताला पण नको आहे. त्याच्यामुळं तुम्ही लोकांना लिस्ट बनवायला सांगण्याच्या ऐवजी आपले जे देशाचे परराष्ट्र मंत्री असतात त्यांना सांगा की बाबा जे काही दूतावास असतात किंवा आपले जे वाणिज्य मंत्रालयाचं खातं आहे त्यांना सांगा की बाहेरून येणाऱ्या वस्तूवरती टरीफ वाढवा. जे आता 20% आहे, 15% आहे, ते डायरेक्टली 50% करा, 70% करा, मग ॲटोमॅटिक वस्तू येणारच नाहीयेत. एवढीच माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. विनाकारण लोकांना लिस्ट कशाला बनवायला लावतात? आम्ही गणपतीची मूर्ती जे तुम्ही म्हटले ना बाहेरून यायला लागलेली आहे, ती आम्ही बनवू ना, मातीची बनवू 100%. एवढी माझी कळकळीची विनंती आहे. असा तुमच्या बोलण्यातून, कुठल्याही संभाषणातून म्हणजे थोडासा अज्ञानीपणा दिसू नये अशीच माझी नम्रतेची विनंती आहे. आणि भारताचा पंतप्रधान पदी बसलेली माणसं अशी बोलू नये अशी एक भारतीय नागरिक म्हणून माझी कळकळीची इच्छा आहे. एवढीच इच्छा.